सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 17वा, त्यामध्ये आज आपण समास चौथाचा अभ्यास करणार आहोत. या चौथ्या समासाचं नाव आहे अनुमान निरसन. अनुमान निरसन. अनुमान म्हणजे निष्कर्ष. अनुमानचा अर्थ आहे तर्क, अंदाज. त्याचं या समासातून निरसन केलेलं आहे. समर्थ सांगतात, आपल्या देशात अध्यात्म फार स्वस्त मिळते. अध्यात्म फार स्वस्त मिळते आणि म्हणूनच त्याच्यात म्हणजे अध्यात्मामध्ये फार भेसळ आढळते. कोणत्याही अध्यात्माच्या ग्रंथात तत्त्वज्ञान हे असणारच आणि तत्त्वज्ञान समजण्यास आणि समजून सांगण्यासाठी बुद्धीची उत्तम तयारी लागते. परंतु ही गोष्ट मनुष्य सोयीस्करपणे विसरतो की आपल्याला लोकांना तत्त्वज्ञान समजून सांगायचं आहे तर आपण आपल्या बुद्धीची उत्तम प्रकारे तयार केली पाहिजे. ही गोष्ट मनुष्य विसरतो आणि मग असा अनधिकारी मनुष्य, ज्याचा अधिकार नाही तत्त्वज्ञान सांगायचा, असा अनधिकारी मनुष्य अध्यात्म ग्रंथ सांगू लागला म्हणजे तो अनेक चुका करतो, अनेक घोटाळे करतो. ते घोटाळे, त्या चुका त्याने करू नयेत असे श्री समर्थ या समासातून बजावून सांगत आहेत. लोकांना सांगत असताना आपल्या सांगण्यात आणि विषय मांडण्यात घोटाळा असू नये. जो शब्द वापरायचा आहे त्या शब्दाचे स्वरूप योग्य प्रकारे आपण समजून घ्यावे. उगीचच पाल्हा लावत बसू नये. प्रथम सांगणाऱ्याला जे तो सांगतो आहे ते सांगणाऱ्याला त्याची प्रचिती हवी, त्याचा अनुभव आलेला असावा. नाहीतर सांगणारा सर्व ब्रह्मवाद मानतो आणि त्याला त्याचा काहीच अनुभव नाही अशी अवस्था असते. सांगणारा बघा केव्हाही बुद्धीच्या भूमिकेवरून सांगत असतो, म्हणून त्याने मौनगर्भ ब्रह्म अनुमानाच्या कक्षेत म्हणजे मर्यादेत आणून सोडावे. सांगणाऱ्याने जे मौनगर्भ ब्रह्म आहे, ब्रह्माच्याबद्दल, ब्रह्मतत्वाबद्दल सर्वजण मौन झाले, त्यांना वर्णन करता आलं नाही म्हणून शब्द वापरलेला आहे. मौनगर्भ ब्रह्म सांगणाऱ्याने अनुमानाच्या कक्षेत म्हणजे अनुमानाच्या मर्यादेत आणून सोडावे. ऐकणाऱ्याने सुद्धा सर्वांचे ऐकू नये. जबाबदारी आहे ऐकणाऱ्याची, कोणाचं ऐकावं, किती ऐकावं, कसं ऐकावं ते कळलं पाहिजे. म्हणून ऐकणाऱ्याने सुद्धा सर्वांचे ऐकू नये. स्वतः अनुभव घेऊन जो सांगतो, ज्याला अनुभव आलेला आहे आणि मग जो सांगतो अशा सांगणाऱ्याचेच ऐकावे. अशा प्रचितीच्या म्हणजे अनुभवाच्या माणसाचे बोलणे ऐकले, अनुभवाने जो बोलतो त्या माणसाचे बोलणे ऐकले की लगेच मनात आपल्या आत्मसाक्षात्काराची खूण बांधली जाते. पण अशा अनुभवाचा सांगणारा आढळणे सोपे नाही. स्वामीजी सांगतात, अध्यात्म सांगणारा मनुष्य हा स्वच्छ बुद्धीचा असावा. त्याच्या विचारामध्ये गोंधळ असू नये, त्याने परस्पर विरोधी बोलू नये. जे शब्द वापरायचे आहेत, जे शब्द बोलायचे आहेत, त्यांच्या मागची संकल्पना त्याला स्पष्ट माहीत असली पाहिजे. स्वतःचा अनुभव, स्वतःची प्रचिती आणि बुद्धीची तयारी या दोन्ही गोष्टी साध्य करूनच, या दोन्ही गोष्टी प्राप्त करूनच मग लोकांना अध्यात्म सांगण्यासाठी बाहेर पडावे. जर आपल्या बुद्धीची तयारी नसेल, स्वतःला अनुभव नसेल, तर आपण लोकांना अध्यात्म सांगायला बाहेर पडू नये. लोकांमध्ये अध्यात्माचा प्रसार केल्याने पुष्कळ लोकांना फायदा होतो. अध्यात्माचा प्रसार होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ते ज्ञान आहे आणि ते अत्यंत श्रेष्ठ ज्ञान आहे, म्हणून त्याचा प्रसार झाला पाहिजे. त्यामुळे लोकांना खूप फायदा होतो. लोक जे जाणकार लोक आहेत ते लोक पुष्कळ प्रश्न विचारतात. त्या कारणाने वक्त्याने चिडून जाऊ नये. जे जाणकार आहेत, ज्यांना खरोखर थोडंफार ज्ञान आहे, असे श्रोते वक्त्याला प्रश्न विचारतात. त्यांना जर काही विषय कळला नाही तर ते प्रश्न विचारतात. पण अशा वेळेला समोर सांगतात, वक्त्याने चिडून जाऊ नये. लोकांना उत्तरे देताना मागचा पुढचा संबंध सुटणार नाही अशा रीतीने बोलावे. लोकांचे प्रश्नाची उत्तर देताना मागचा पुढचा संबंध सुटणार नाही याची काळजी घ्यावी. एखाद्या श्रोत्याने शंका विचारली तर ताबडतोब तिचे निरसन करावे, त्याच्या मनातली शंका दूर करावी. आपल्या बोलण्याने आपल्याच बोलण्याला विरोध होईल असे होऊ देऊ नये. समजा एखाद्या वक्त्याने भाषण केले, आणि त्यामध्ये परस्पर विरोधी विधाने केली. त्याने नंतर केलेल्या विधानावर जर कोणी आक्षेप घेतला, वक्त्याने परस्पर विरोधी विधाने केली म्हणून लोकांनी त्याच्या विधानावर आक्षेप घेतला तर त्याने अगोदर केलेल्या विधानामुळे तोच पेचात सापडतो, अडचणीत सापडतो आणि म्हणून त्याने केलेले सर्व विधान व्यर्थ ठरते. परस्पर विरोधी विधाने करणारा वक्ता म्हणजे विषय मांडणारा वक्ता, परस्पर विरोधी विषय मांडणारा वक्ता अशा प्रकारे ठिकठिकाणी अडचणीत सापडतो, पेचात सापडतो. पोहणाराच जर स्वतः गटांगळ्या खात असेल, पोहणारा जर स्वतः गटांगळ्या खात असेल तर तो इतर बुडणाऱ्या लोकांना बाहेर काढू शकेल काय? त्याला बाहेर काढता येणार नाही, कारण तो स्वतः गटांगळ्या खातो आहे. त्याचप्रमाणे विषयाचे नीट आकलन न झाल्याने, नीट विषय न कळल्यामुळे ज्याच्या भाषणात घोटाळा असतो, गोंधळ असतो, त्याच्या भाषणाने लोकांच्या मनातील शंका तशाच राहून जातात, त्यांचे निरसन होत नाही, त्यांच्या शंकाचे समाधान होत नाही, कारण तो बोलणाराच आहे, तोच गोंधळात असतो. एकीकडे आपण सर्व नाशवंत आहे असे म्हणतो, विश्व जे आहे, दृश्य विश्व जे आहे ते सर्व नाशवंत आहे असं म्हणतो आपण एकीकडे, आणि दुसरीकडे सर्व काही सार आहे, सार आहे म्हणजे घेण्यालायक आहे असे आपणच सांगतो. परंतु अशा बोलण्याने गोंधळ वाढतो. काहीतरी एक निश्चित सांगावं, सर्व नाशवंत आहे की सर्व काही सार आहे, यापैकी जे निश्चित आहे ते सांगावं. पण आपण जर असं दोन्ही सांगितलं तर बोलण्याने गोंधळ होतो. वक्त्याचे भाषण किंवा बोलणे असे असले पाहिजे की त्याच्या योगाने तरुण जाण्यासाठी कठीण असलेली माया नदी माणसाला पार करता येईल.
ज्या ज्या सूक्ष्म तत्वाचे नाव घ्यावे, ज्या ज्या सूक्ष्म तत्वाचे नाव घ्यावे त्याचे स्वरूप स्वच्छपणे समजावून घ्यावे. बोलणाऱ्याने पहिल्यांदा ते स्वतः समजावून घ्यावे. असे केले तरच विचारवंत वक्ता म्हणून घेता येते. उदाहरणार्थ, ब्रह्म कसे आहे, मूळ माया कशी आहे, अष्टधा प्रकृती आणि शिवशक्ती कशा आहेत, षड गुणेश्वराची व गुणसाम्याची स्थिती कशी आहे, अर्धनारी नटेश्वर व प्रकृती पुरुष यांचा विचार कसा, गुणक्षोभिणी व नंतर त्रिगुण कसे असतात, वाच्यांश आणि लक्ष्यांश यांचे प्रकार कोणते आहेत, अशा रीतीचे अनेक सूक्ष्म विचार जो करतो तो साधू होय आणि तोच धन्य होय. चतुर हुशार अध्यात्मवक्ता उगीच पाल्ला लावत नाही. तो एकदा जे बोलला, चतुर वक्ता हुशार वक्ता एकदा जे बोलला तेच तो पुन्हा पुन्हा बोलत नाही. परंतु वाणी जेथे मौन होते, वाणी जेथे थांबते, वाणी जेथे शांत होते, बोलणं जेथे थांबतं, असे ब्रह्मस्वरूप आपल्या वक्तृत्वाने तो श्रोत्यांच्या कल्पनेत आणून सोडतो. ब्रह्मतत्व कसं आहे त्याचं वर्णन करता येत नाही. वर्णन करण्याचा प्रयत्न केला परंतु करता येत नाही, म्हणून तिथे मौन पाळलं गेलं. परंतु हे जे ब्रह्मतत्व आहे ते आपल्या वक्तृत्वाने हुशार वक्ता श्रोत्यांच्या कल्पनेत आणून सोडतो. म्हणजे श्रोत्यांना त्यांची ब्रह्मतत्वाची कल्पना येऊ शकते. एकदा म्हणतो ब्रह्म निर्मल आहे आणि नंतर म्हणतो जे काही आहे ते सर्व ब्रह्म आहे. पुन्हा बोलतो ब्रह्मद्रष्टा आहे, साक्षी आहे व सत्तारूप आहे. कधी म्हणतो ब्रह्म निश्चल होते, स्थिर होते, पण ते चंचल झाले, अस्थिर झाले असे आपण म्हणतो. आणि त्यावर म्हणतो कोणी शंका घेतली की निश्चल ब्रह्म चंचल कसे झाले, तर तो म्हणतो की जे चंचल आहे तेच ब्रह्म आहे. अशा प्रकारची परस्पर विरोधी विधाने निरनिराळ्या प्रसंगी जो वक्ता करीत असतो त्याला खरं म्हणजे विषय नीटपणे कळलेलाच नसतो. त्याच्या विषयाबद्दलच्या कल्पना स्पष्ट नसतात.
प्रत्यक्ष चंचल असून ते निर्मळ कसे? समजा श्रोत्यांनी विचारलं की प्रत्यक्ष चंचल आहे, ते निर्मळ कसे होईल, ते निश्चल कसे होईल, असे विचारले तर तो म्हणतो, केवळ एक चित स्वरूपच, केवळ एक चित स्वरूपच सगळीकडे असल्याने चंचलसुद्धा मूळ स्वरूपच समजावे. एका चैतन्याची ही भिन्न रूपे आहेत असं तो सांगतो, पण त्याचे म्हणणे त्यालाच स्पष्ट करून सांगता येत नाही. अशा प्रकारचा गोंधळ ज्याच्या चित्तामध्ये असतो तो वक्ता लोकांची योग्य तऱ्हेने समजूत घालू शकत नाही, लोकांना योग्य प्रकारे ज्ञान देऊ शकत नाही. निरनिराळी मते ऐकत गेल्याने, निरनिराळी परस्पर विरोधी मते ऐकत गेल्याने निरनिराळे नवीन घोटाळे निर्माण होतात. असा अर्धवट वक्ता, असा जो अर्धवट वक्ता आहे तो भ्रमाला परब्रह्म म्हणतो. तो वक्ता जो आहे, अर्धवट वक्ता आहे, तो भ्रमाला परब्रह्म म्हणतो आणि जे परब्रह्म आहे त्याला भ्रम म्हणतो. आपण सर्व खूप अज्ञानी, आपण सर्व ज्ञानी आहोत, आपण सर्व ज्ञानी आहोत या अभिमानाने तो बोलत असतो. आपल्या चुकीच्या विधानांना तो शास्त्र वचनांचा आधार दाखवतो. वास्तविक बोलतो तो चुकीचं बोलतो, पण सांगतो माझ्या शास्त्राला आधार आहे, पण त्याचे बोलणे अनुभवाचे नसते. जरी त्याच्या बोलण्याला शास्त्रवचनांचा आधार असला तरी पण त्याला स्वतःला अनुभव नसल्याने त्याचे बोलणे निरर्थक असते. त्याला जर प्रश्न विचारला तर तो अतिशय नाराज होतो. जो स्वतःला ज्ञाता म्हणवतो आणि वस्तूंची अपेक्षा धरतो, म्हणजे दृश्य पदार्थांना सत्य मानतो, तो बिचारा निर्भयपणे सत्य काय ते सांगू शकत नाही. सार कोणते आणि असार कोणते याचा बरोबर योग्य निवाडा झाला पाहिजे, तरच तो खरा ज्ञाता. खरा ज्ञानी कोण आहे, खरा ज्ञाता कोण आहे, हुशार विद्वान कोण आहे? ज्या ज्याकडे सार आणि असार याचा बरोबर निवाडा झालेला आहे तो खरा ज्ञानी आहे, तो खरा ज्ञाता आहे. समर्थ उदाहरण देतात, दृष्टांत देतात. समजा एखादा वैद्य, पूर्वी डॉक्टर नव्हते, वैद्य होते आणि त्यांच्याकडे औषध म्हणजे मात्रेवर असायची, औषधाची मात्रा आपण आता त्याला डोस म्हणतो. तर एखादा वैद्य आपल्या मात्रेची म्हणजे आपल्या औषधाची खूप प्रशंसा करतो, पण त्या मात्रेचा गुण काही दिसत नाही.
तर मग त्याची प्रशंसा व्यर्थ ठरते. त्याने किती स्तुती केली आपल्या मात्रेची, औषधाची, तरी ती जर त्या मात्रेचा गुण आला नाही तर ती प्रशंसा, ती स्तुती व्यर्थ ठरते. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष अनुभव नसेल तर ज्ञानाची अवस्था त्या मात्रेसारखी व्यर्थ ठरते. ज्या ठिकाणी सारासार विचारांचा अभाव असतो, म्हणजे ज्या ठिकाणी सारासार विचार नाहीत त्या ठिकाणी अज्ञानाचा सगळा अंधार असतो. अशा मनुष्याला निरनिराळ्या परीक्षा करून ज्ञान प्राप्त करून घ्यावे हा विचारही मनात येत नाही. सर्व ब्रह्म आहे असे एकदा म्हटल्यानंतर तेथे मग पापपुण्य, स्वर्ग नरक, विवेक अविवेक यांना जागाच उरत नाही. जर आपण म्हटलं असं की सर्व काही ब्रह्म आहे तर मग या गोष्टी तिकडे नसतात. पतित आणि पावन हे दोन्ही ब्रह्मरूपच होतात. निश्चयाचे ज्ञान आणि केवळ अनुमान, केवळ अंदाज दोन्ही ब्रह्मरूपच बनतात. ज्याप्रमाणे सगळीकडे साखरच साखर झाली तर साखर निराळी बाजूला काढून ठेवता येत नाही, त्याचप्रमाणे जे जे आहे ते सारे ब्रह्मरूप झाल्यानंतर ते ते सारासार निवडायला जागाच राहत नाही. जसे हे तसे जेथे सार आणि असार हा भेद नाहीसा होऊन एकंकार झाला, एकरूप झाला तर तेथे विचार उरतच नाही. मग तेथे अविचाराचे प्राबल्य, अविचाराचे राज्य होते. जेथे वंद्य आणि निंद्य, जेथे वंद्य म्हणजे वंदनीय आणि निंद्य म्हणजे निंदा करण्यासारखे यातील भेदच नाहीसा होतो, तेथे काहीच हाती लागत नाही. तेथे माणूस भ्रष्टचरित बनतो. अंमली पदार्थ प्यायल्यानंतर, नशा आणणारे पदार्थ प्यायल्यानंतर त्याच्या नशेमध्ये माणूस जसे वाटेल तसे बरळतो, तसे हे सर्व ब्रह्मवादी बरळतात. हा शब्द पुन्हा पुन्हा येईल. सर्व ब्रह्मवादी म्हणजे जे असे म्हणतात की सर्व ठिकाणी ब्रह्म आहे, त्यांच्यासाठी हा शब्द आहे. तर अशा रीतीने हे सर्व ब्रह्मवादी बरळत असतात. नशेचे पदार्थ प्यायल्यानंतर किंवा खायल्यानंतर तो माणूस, नशा केलेला माणूस बरळतो, तसे बरळत असतात. अनेक जन्म नीती धर्माने वागून उपासना केल्यानंतर माणूस आत्मज्ञानाचा अधिकारी बनतो.
अशा मनुष्याचे अंतःकरण अतिशय निर्मळ आणि विकाररहित असते. म्हणजे त्याच्या अंतःकरणात कोणतेही विकार नसतात, कोणतेही दोष नसतात, तो निर्मळ असतो. आत्मज्ञान झाल्यावर त्या माणसाची देहबुद्धी मरते, त्याची नीतिधर्माची आणि समाजवर्तनाची बंधने तुटतात. ही गोष्ट खरी आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की तो वाटेल तसे म्हणजे अनितीने आणि अधर्माने वागतो. अनेक जन्माच्या अभ्यासाने त्याच्या वागण्यात नीतिमत्ता मूर्तिमंत साकार होते. व्यवहारात तो व्यवहाराच्या भेदानुसार वागतो. व्यवहारामध्ये कसा वागतो? व्यवहाराच्या भेदानुसार वागतो. परंतु लबाड लोक आणि अज्ञानी माणसे या सर्व ब्रह्मवादाचा गैरफायदा घेऊन स्वैराचाराने वागतात. यावर समर्थ म्हणतात, मादक पेय घेतलेला माणूस जसे भलतेच काही बाई बोलतो, त्याचप्रमाणे अज्ञानातून उदय पावलेल्या भ्रमाने जो मोह पावला, ज्याच्या अंतःकरणात मोह आहे, ज्याच्या मनात मोह आहे, तोच सर्व ब्रह्म आहे असे म्हणत असतो. म्हणून महापापी आणि पुण्यवान यांना तो एकच मानतो. जो भ्रमाने मोह पावलेला आहे तो अशा रीतीने महापापी आणि पुण्यवान यांना एकच मानतो. सर्व संग परित्याग ही वैराग्य अवस्था आहे आणि बंधनविरहित स्वैर विषयभोग या दोन्ही स्थिती एकच मानल्यानंतर पुढे काही सांगायचे उरतच नाही. म्हणजे वैराग्य अवस्था आणि बंधनरहित जीवन विषयभोग या दोन्ही स्थिती वेगवेगळ्या आहेत, पण आपण एकच मानल्या तर पुढे बोलायचा प्रश्नच राहत नाही. वास्तविक जगामध्ये ईश्वराने भेद करून ठेवला आहे, तो कोणाच्या बापालाही मोडता येणार नाही. जगामध्ये भेद राहणारच. ज्या इंद्रियांचा जो भोग निसर्गानेच नेमला आहे तो भोग तेच इंद्रिय यथासांग परिपूर्णतेने घेऊ शकते. सुगंध हा नाकाने घ्यायचा आहे, पण तो कानाने घेतला तर ते कानाचं काम नाही. चवीचं काम जिभेचं आहे, पण ते नाकाने केली तर नाकाने घेऊ शकत नाही. सांगण्यात तात्पर्य काय की अशा रीतीने जो भोग निसर्गानेच नेमला आहे तो भोग तेच इंद्रिय यथासांग परिपूर्णतेने घेऊ शकते. ईश्वराने जगाची रचना केली आहे, ती कोणालाही मोडता येत नाही.
सर्व ब्रह्मवाद्यांचे बोलणे जगामध्ये मुळीच भेद नाही असे म्हणणे आणि तसे वागणे ही भ्रमाची भुताटकी आहे. भ्रमाची बाधा झाल्या माणसाने ते बोलणे आहे. असं कोण बोलतो? ज्याला भ्रम झालेला आहे तो म्हणतो की जगात मुळीच भेद नाही, प्रत्यक्ष ईश्वराने भेद निर्माण केलेला आहे. प्रत्यक्ष अनुभव नसल्याने त्या माणसाचे बोलणे खोटे आहे. एखाद्या दासीला वेड लागले म्हणजे ती जशी भलतेच बरळते तसे सर्व ब्रह्मवाद्यांचे बरळणे समजावे. जो स्वतः अनुभव घेऊन आत्म्याचे ज्ञान संपादन करतो आणि जो सावधान असतो त्याचे निरूपण ऐकावे. श्रोत्यांनी कोणाचं निरूपण ऐकावं ते सांगितलं इकडे. जो स्वतः अनुभव घेऊन आत्म्याचे ज्ञान प्राप्त करतो आणि जो सदैव सावध असतो त्याचेच निरूपण श्रोत्यांनी ऐकावे. कारण का, अशा व्यक्तीचे निरूपण ऐकल्यानंतर अंतःकरणात आत्मसाक्षात्काराची खूण ताबडतोब बांधते. जे वेडेवाकडे आहे ते बरोबर समजावे. मनुष्य आंधळा आहे हे त्याच्या चालण्यावरून ओळखतात. त्याचप्रमाणे सर्व ब्रह्मवाद्यासारखे वेडेवाकडे सांगणारा ज्ञानी आहे किंवा नाही, स्वानुभवी आहे किंवा नाही हे त्याच्या प्रत्यक्ष वागण्यावरून ओळखावे. अशा प्रकारचे वाह्यात बोलणे, एखाद्या वक्त्याचे अशा प्रकारे अनुभवहीन वाह्यात बोलणे ओकारीप्रमाणे सोडून देऊन, वरुणाप्रमाणे सोडून देऊन तेथून चालते व्हावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 17 दशकातील अनुमान निरूपण नावाचा चौथा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.